चेंबूर एज्युकेशन सोसायटी आयोजित या अभिनव उपक्रम पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरजी स्मृतीमध्ये आज आपण इथे आयोजित केलेला आहे फाईन आर्ट सोसायटीमध्ये. त्यामध्ये maharashtra सरकारतर्फे आम्ही अशी maharashtraचे 13 करोड लोकांना त्यांच्या आनंदासाठी एक घोषणा करतो की आपण इथे mumbai मध्ये मानखुर्दमध्ये एक पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मृती भवन असा उभा करणार आहे. ते साधारणतः 3 लाख स्क्वेअर फूटच्या बांधकाम होतील आणि त्यासाठी मुंबई सबर्बन DPDC फंडातून आपण 48 करोड रुपयाचे फंडाची व्यवस्था केली आणि त्यापेक्षा जास्त फंड पण देणार आहे. यामध्ये हा एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्मृती भवन होईल. त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरची एक पूर्णाकृती उभी राहील आणि त्याशिवाय 200 पेक्षा जास्त लोकांसाठी ऑडिटोरियम, विश्रामगृह, आपल्या mumbai मध्ये महिला विकासासाठी आणि बाल विकासासाठी विभिन्न ऑफिसेस वेगळे वेगळे ठिकाणी आहे, ते सर्व ऑफिस तिथे एक ठिकाणी येतील. असा सर्व सुविधायुक्त अतिशय भव्य पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरच्या नावावर हा स्मृती भवन maharashtraमध्ये नव्हे किंवा पूर्ण देशामध्ये प्रथमतः उभा राहणार आहे. मी आज हा चेंबूर एज्युकेशन सोसायटीच्या कार्यक्रमामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरने नमन करतो आणि त्यांचे मार्गदर्शनावरून त्यांनी जे काही लोकांसाठी केले, हिंदुत्वासाठी, भारतीय संस्कृतीच्या रक्षासाठी, ते फक्त maharashtraमध्ये आपलं सीमित ठेवले नाही, ते पूर्ण देशामध्ये जिथे गरज लागली तिथे गेले, काशीमध्ये पण गेले होते. मी त्याने नमन करतो आणि हा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरचे जे काही कार्य, जे काही मार्गदर्शन आहे त्या घेऊन हा maharashtra सरकार आणि Chembur high school education society पुढे जाणार आहे.
या भवनासाठी जागा निश्चित करण्यात आलेली आहे का? ही नेमकी कुठे जागा असणार आहे?
किती कोटी रुपया खर्च असणार आहे?
हा जगे मानखुर्दमध्ये जे सरकारच्या बाल विकास विभागच्या, महिला विभागच्या जे जगे आहे, मी पूर्वी माझ्याकडे बाल विकास विभाग होते त्यावेळी मी हा जगे रिकामी करून घेतली होती. आता तिथे आपण हा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मृती भवन उभे करणार आहे. त्यासाठी या बजेटमध्ये या वर्षीसाठी आपण 47 करोड रुपयाची व्यवस्था केलेली आहे आणि पुढच्या वर्षात जे लागेल कमी पडले ते आपण अजून व्यवस्था करू. यासाठी निधीची कमी पडणार नाही.
हा कधीपासून याचं काम सुरू होईल आणि किती वर्षात हे पूर्ण होऊन समर्पित होईल?
आपली अशी कल्पना आहे की या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरजीच्या 300 वर्षाच्या सुरू होत आहे, त्यामध्ये पुढच्या 3 महिन्यामध्ये आपण सर्व परमिशन घेऊन काम सुरू करू आणि लवकरच्या कमीत कमी 2 वर्ष लागणार आहे. 2 वर्षामध्ये आपण काम पूर्ण करू.